नमस्कार. मीरा सत्याला म्हणते, अहो तुम्हाला असं नाही का वाटत की ही देविका जरा जास्त शहाणपणा करते? या देविकाला चांगलाच धडा शिकवला पाहिजे. तेव्हा लगेच सत्यजित बोलतो, धूमकेतू तुला काय वाटतं, त्या देविकाचा राग मला नाही का येत? मला सुद्धा तिचा राग येतो. अगं एवढा येतो की मी तुला सांगू शकत नाही. धूमकेतू एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी सुद्धा मी त्या देविकाला कधीच माफ करणार नाही आहे. येता जाता चोंबडेपणा करणं, येता जाता घरात भांडणं लावणं, येता जाता त्या निरूपाच्या पाठीपाठी करणं आणि तुझ्याविषयी तिच्या मनात विष कालवणं, एवढंच काय ते त्या देविकाचं या घरात काम आहे. तेव्हा लगेच मीरा बोलते, ते सर्व जाऊ दे, पण तुम्हाला एक गोष्ट कळत नाही का? तिचं असं काहीतरी सत्य आहे जे ती आपल्यापासून लपवते. कारण जेव्हा जेव्हा बाईसाहेब तिच्या वडिलांचं नाव काढतात तेव्हा तर तिच्या चेहऱ्यावरचे रंगच उडालेले असतात. तेव्हा लगेच सत्यजित बोलतो, धूमकेतू अगं तिचे वडील तिला जास्त वेळ देत नाहीत म्हणून असेल कदाचित, एवढे लांब आहेत म्हणून असेल कदाचित. तेव्हा लगेच मीरा बोलते, नाही, काहीतरी घोटाळा आहे, जो घोटाळा आपल्याला कळत नाही. पण एक गोष्ट मात्र नक्की, काही झालं तरी सुद्धा लवकरात लवकर सगळं काही नीट झालंच पाहिजे आणि त्यासाठी मला जे काही करता येईल ते मी करेन, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र ते खूपच चिडलेले असतात, त्यांना खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच मीरा बोलते, अहो तुम्हाला एक गोष्ट सांगू का, कुठेतरी पाणी मुरतंय. आणि मीरा आणि सत्यजित बाहेर येतात, सगळेजण जेवायला बसलेले असतात. त्यावेळेला मीरा निरूपाला म्हणते, बाईसाहेब अहो देविकाच्या वडिलांना एकदा आमंत्रण तरी करा आपल्या इथे जेवायला. तेव्हा लगेच देविका म्हणते, अगं माझे वडील काय इथे तिथे नसतात, फॉरेनला फॉरेनला येते फॉरेनला, आणि ते तिकडून येतील का? तेव्हा लगेच मीरा बोलते, बाईसाहेब तुम्हीच बघा, देविकाच्या वडिलांचा देविकावरती राग आहे, पण तुम्ही तरी त्यांना निदान फोन करू शकता ना. तुम्ही जर का त्यांना निदान फोन केलात आणि तुम्ही त्यांच्याशी बोललात तर तुम्ही देविका आणि तिच्या वडिलांना एकत्र आणाल. बाईसाहेब कुणी ना कुणीतरी हे काम केलंच पाहिजे ना. तेव्हा देविका स्वतःशीच बोलते, या मीराला काय झालंय, ही मीरा अशी का वागते? ह्या मीराचं हे वागणं मला अजिबात पटत नाही आहे. खरं सांगायचं तर ही मीरा खूपच चुकीची वागतीये, पण काय करू तेच मला कळत नाही. पण मला आता हे सत्य लवकरात लवकर सगळ्यांना सांगितलंच पाहिजे, नाहीतर खूपच मोठा घोटाळा होईल आणि तेव्हा मात्र मी काहीच करू शकणार नाही.
तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते, तिला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला देविका मोठ्याने बोलते, काय झालंय काय मीरा, तू माझ्या वडिलांची पाठ का धरलेस? मीरा, एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी सुद्धा तू म्हटलंस म्हणून माझे वडील अगदी तिथून येतील असं नाही ना. तेव्हा लगेच निरूपा बोलते, देविका अगं तू तुझ्या वडिलांचा नंबर तरी मला दे ना, मी तुझ्या वडिलांशी बोलते. तेव्हा लगेच देविका बोलते, आई तुम्ही पण असं कसं काय बोलता? अहो मी बाबांचा नंबर कसा काय देऊ शकते? अहो ते आउट ऑफ कव्हरेज आहेत, ते नाही तुम्हाला भेटणार आणि खरं सांगायचं तर त्यांचा फोनच लागणार नाही. तेव्हा लगेच मीरा बोलते, प्रत्येक वेळेला त्यांचा फोन कसा लागत नाही देविका? आणि जरा विचार कर देविका, कधी ना कधी तरी त्यांचा फोन लागणारच ना. तेव्हा लगेच देविका म्हणते, मीरा तू असं का करतेस? मीरा खरंच तुझ्या वागण्याचा खूप त्रास होतोय. मीरा तुझं वागणं खूपच त्रासदायक आहे. त्यावेळेला मीरा खूपच चिडलेली असते आणि मीरा मोठमोठ्याने ओरडत असते. मीरा मोठ्याने बोलते, बस झालं, आता काही झालं तरी सुद्धा लवकरात लवकर एक गोष्ट केलीच पाहिजे, ती म्हणजे आता आपल्याला देविका आणि तिच्या वडिलांना एकत्र आणलं पाहिजे. बाईसाहेब तुम्हाला काय वाटतं? तेव्हा लगेच मोठ्यानी देविका बोलते, तू जरा गप्प बसशील? मला मुळात तुझं हे वागणंच पटत नाही. मुळात तू अशी का वागतेस तेच मला कळत नाही. तेव्हा लगेच देविका म्हणते, पुरे, आता तर मला कोणाशीही बोलायची गरज वाटत नाही. खरं सांगायचं तर मला आता काहीच कळत नाही. तेव्हा मात्र देविका खूपच चिडलेली असते. त्यावेळेला देविका मोठ्याने बोलते, बस झालं, खरं सांगायचं तर बस कर मीरा, मुद्दाम करतेस का तू हे? तेव्हा लगेच मीरा बोलते, नाही मुद्दाम नाही करत, तू जे वागतेस ना ते चुकीचं वागतेस देविका, आम्ही तर उलट तुम्हाला एकत्र आणण्याचा प्रयत्न करतोय. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो आणि ती खूपच चिडचिड करत असते. त्यावेळेला लगेच ती मोठ्याने ओरडते, काही झालं तरी माझे बाबा इथे येणार नाहीत. तेव्हा लगेच देविका असं बोलताच मीरा बोलते, पण का तुझे बाबा इथे का येणार नाही ते सांग. तू काय वागतेस ते तुझं तुला तरी कळतंय का? मुळात तुझं हे वागणं मला पटलेलंच नाही. आणि खरं सांगायचं तर मला एक गोष्ट कळतच नाही, ती म्हणजे तू जे काही वागतेस ते चुकीचं वागतेस. त्यामुळे प्लीज जरा विचार कर.
तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते, तिला खूपच राग आलेला असतो आणि ती मोठ्याने बोलते, मी एकदा सांगितलं की सांगितलं, आता काही झालं तरी सुद्धा मला या गोष्टीमध्ये आता पडायचंच नाही. तेव्हा मात्र तिला खूप राग आलेला असतो आणि ती मोठ्याने बोलते, बस झाला मीरा, बस झालं. त्यावेळेला देविकाला निरूपा बोलते, तू बस कर देविका, अगं ती काय चुकीचं बोलते, तुझे बाबा जर का इथे आले तर आपण त्यांच्याशी बोलू, त्यांच्याशी बोलल्यानंतर आपण सगळं काही नीट करू. अगं तू असं का वागतेस तेच मला कळत नाही आहे, अगं जरा विचार कर ना. तेव्हा लगेच मोठ्याने देविका बोलते, मला कसलाच विचार करायचा नाही, तुमचा माझ्यावरती विश्वास नाहीये का? नसेल तर नसेल नाही सांगा. त्यावेळेला मीरा बोलते, देविका अगं तू चिडतेस का? नाही, जेव्हा आपण तेव्हा चिडतो जेव्हा आपण काही गोष्टी लपवत असतो. तू कोणत्या गोष्टी लपवतेस का? नाही तसं असेल तर तसं सांग, मला तरी तसंच वाटतंय की तू काहीतरी लपवतेस. तेव्हा लगेच देविका म्हणते, मी काहीच लपवत नाही आणि मला काहीच लपवायची गरज वाटत नाही. मुळात आता या गोष्टी बंद करा आणि खरं सांगायचं तर आता मला या गोष्टींचा विचार करायचाच नाही, हे सर्व आताच्या आता थांबवा. तेव्हा मात्र देविकाला खूपच राग आलेला असतो. देविका खूपच चिडलेली असते. तिकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, निरूपा स्वतःशीच म्हणत असते, देविका एवढी का चिडचिड करते? नक्की देविकाचे वडील फॉरेनला आहेत ना की देविका आमच्याशी खोटं बोलते? नाही नाही, आम्हाला सत्य शोधून काढावंच लागणार. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर मीरा सत्यजित देविकाचा भूतकाळ खणून काढतील का? आणि खरोखर देविकाचं जे खोटं आहे ते सर्वांसमोर आणतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.